एका परातीमध्ये मैदा आणि तूप टाकून मिश्रण व्यवस्थित बाइंडिंग होईस्तोवर मिक्स करा. पाणी टाकून आपल्याला घट्टसर पीठ मळून झाकून तीस मिनिटं ठेवायचे. एका पॅनमध्ये जिरे, मिरची, कांदा, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धणे पावडर टाकून मिश्रण व्यवस्थित एकजीव करा. शिमला मिरची, उकडलेला बटाटा टाकून आपल्याला मिश्रण व्यवस्थित एकजीव करून मीठ टाकून आपल्याला पॉटॅटो मॅशरने मिश्रण एकजीव करायचं आहे. तुकडे केलेले पनीर, कसुरी मेथी टाकून मिश्रण झाकून आपल्याला दोन मिनटं शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर कोथिंबीर मिक्स करून साईडला ठेवा. एका साटा तयार करायचे आपल्याला. सात ते आठ पोळ्या या पिठाच्या आपल्याला लाटून घ्यायचे, पातळ ट्रान्सपेरंट एकदम. त्यावर साटा लावून मैदा स्प्रेड करायचा. एकावर एक पोळी ठेवून आपल्याला व्यवस्थित असा फोल्ड मारून घ्यायचा आहे, जसं मी दाखवते तुम्हाला. या प्रकारे साटा लावत राहायचं आहे आपल्याला आणि चौकोनी पराठ्याचा आकार करून आपल्याला चौकोनीच लाटायचं आहे, काही गोल ला लाटायची आवश्यकता नाही आहे. साईड कट करून घ्यायचे. ह्याचे मी सहा ते सात.